श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्रीचे नऊ रंग आणि त्यांचे महत्त्व. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, नवरात्रीचा पहिला दिवस. आजचा रंग पांढरा. पांढरा रंग शुद्धता, शांतता व पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. मनशांती, समाधान आणि चांगल्या विचारांसाठी हा रंग परिधान करतात. तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार, नवरात्रीचा दुसरा दिवस. आजचा रंग लाल. लाल रंग शक्ती, प्रेम व धैर्याचे प्रतीक आहे. आयुष्यात यश आणि उत्साह मिळवण्यासाठी हा रंग वापरतात. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, नवरात्रीचा तिसरा दिवस. आजचा रंग निळा. हा रंग शांती, आत्मविश्वास आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. देवीचा आशीर्वाद मिळवून नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी हा रंग शुभ मानला जातो. पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, नवरात्रीचा चौथा दिवस. आजचा रंग पिवळा. पिवळा रंग आनंद, उत्साह आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. जीवनात ऊर्जावान व आनंदी राहण्यासाठी हा रंग परिधान करतात. सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, नवरात्रीचा पाचवा दिवस. आजचा रंग हिरवा. हिरवा रंग निसर्ग, समृद्धी आणि शांततेशी जोडलेला आहे. नवीन सुरुवात, प्रगती व समाधानासाठी हा रंग वापरतात. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शनिवार, नवरात्रीचा सहावा दिवस. आजचा रंग करडा. करडा रंग शिस्त, संतुलन व शांतीचे प्रतीक आहे. आयुष्यात स्थैर्य आणण्यासाठी हा रंग उपयुक्त मानला जातो. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, नवरात्रीचा सातवा दिवस. आजचा रंग नारंगी. हा रंग ऊर्जा, शक्ती व आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. जीवनात प्रेरणा व उत्साह निर्माण करण्यासाठी हा रंग धारण करतात.
एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवार, नवरात्रीचा आठवा दिवस. आजचा रंग मोरपंखी. हा रंग सकारात्मकता, आरोग्य व नवनिर्मितीचे प्रतीक आहे. नवीन संधी आणि प्रगतीसाठी हा रंग शुभ मानला जातो. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार, नवरात्रीचा नववा दिवस. आजचा रंग गुलाबी. गुलाबी रंग प्रेम, करुणा व सौंदर्याचे प्रतीक आहे. नात्यांमध्ये गोडवा व आनंद टिकविण्यासाठी हा रंग विशेष आहे. अशा प्रकारे तुम्हीही या दिवशी हे शुभ रंग परिधान करून देवीचा शुभ आशीर्वाद मिळवू शकता.